अत्रे यांचे बाळासाहेब ठाकरे यांच्याशी जाहीर वाद होते असं देखील म्हटलं जातं. आचार्य अत्रे यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील सासवड जवळील कोडीत खुर्द या गावी झाला. त्यांचे वडील लिपिक होते आणि काही काळासाठी सासवड नगरपालिकेचे सचिव होते. सासवडच्या MES Waghire हायस्कूलमधून आचार्य अत्रे यांनी प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. 1919 मध्ये फर्ग्युसन महाविद्यालयातून त्यांनी मॅट्रिक पूर्ण केलं. प्रल्हाद केशव अत्रे हे नाव महाराष्ट्रातील एक मोठं नाव, ज्यांची भाषणं ऐकताच अंगावर शहारे येतात. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील सर्वात अग्रणी असं नाव. जोपर्यंत इतिहास आहे तोपर्यंत प्रल्हाद केशव अत्रे हे नाव कुणीही विसरणार नाही. एक लढा जो महाराष्ट्राच्या निर्मितीचा, भविष्याचा आणि मराठी जनांच्या अस्तित्वाचा होता, तो लढा प्रल्हाद केशव अत्रे आणि त्या काळच्या समस्त मराठी जनांनी लढला. प्रल्हाद केशव अत्रे यांना आचार्य अत्रे म्हणूनही उभा महाराष्ट्र ओळखतो. आज या कर्तृत्ववान नेत्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रल्हाद केशव अत्रे हे आचार्य अत्रे या नावाने महाराष्ट्रभर ओळखले जातात. 13 ऑगस्ट 1898 रोजी आचार्य अत्रे यांचा जन्म झाला. आचार्य अत्रे हे मराठीतील नावाजलेले लेखक, कवी, नाटककार, संपादक, चित्रपट निर्माते, शिक्षण तज्ज्ञ, राजकारणी आणि वक्ते होते. एवढे अष्टपैलू व्यक्तिमत्व क्वचितच महाराष्ट्राच्या इतिहासात झाले असेल. आचार्य अत्रे महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी उभ्या राहिलेल्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील प्रमुख नेते होते. आचार्य अत्र्यांच्या घणाघाती भाषणामुळेच संयुक्त महाराष्ट्र मिळाला असं अनेक जण म्हणतात. अत्रे यांचे बाळासाहेब ठाकरे यांच्याशी जाहीर वाद होते असं देखील म्हटलं जातं. आचार्य अत्रे यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील सासवड जवळील कोडीत खुर्द या गावी झाला. त्यांचे वडील लिपिक होते आणि काही काळासाठी सासवड नगरपालिकेचे सचिव होते. सासवडच्या MES Waghire हायस्कूलमधून आचार्य अत्रे यांनी प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. 1919 मध्ये फर्ग्युसन महाविद्यालयातून त्यांनी मॅट्रिक पूर्ण केलं. पुणे विद्यापीठातून त्यांनी कला शाखेची पदवी पूर्ण केली. पदवीनंतर अत्रे यांनी शाळेत शिक्षक म्हणून काम केलं. अत्रे यांनी 1928 मध्ये लंडन विद्यापीठातून TD पूर्ण केला. आचार्य अत्रे परखड वक्ते होते. त्यांची संयुक्त महाराष्ट्रा संदर्भातील भाषण गाजलेली.
या भाषणांनी मराठी जनांमध्ये जागृत उत्पन्न केलं. यासह त्यांनी अनेक लिखाण केलं. त्यांची नाटकं आणि लेखही गाजली होती. चित्रपट क्षेत्रातही त्यांचं मोठं योगदान आहे. 1923 साली अत्र्यांनी अध्यापन मासिक सुरू केलं. 1926 मध्ये रत्नाकर, 1929 मध्ये मनोरमा आणि पुढे 1935 साली नवे अध्यापन आणि 1939 साली इलाखा शिक्षक ही त्यांनी मासिकं काढली. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to Oneindia and never miss an update.